मुख्यमंत्री लाडकी बहीण हा कार्यक्रम काल सेनगाव शहरात व्ही के मंगल कार्यालयात मोठ्या थाटामाटात पार पडला. या कार्यक्रमात मुख्य अतिथी भाजपा प्रदेशाध्यक्ष चित्राताई वाघ उपस्थित होत्या. तसेच या कार्यक्रमाला जिंतूर तालुक्याच्या आमदार मेघनाताई बोर्डीकर उपस्थित होत्या. हा कार्यक्रम हिंगोली विधानसभेचे आमदार तानाजीराव मुटकुळे यांनी आयोजित केला होता. यावेळी हजारोंच्या संख्येने महिला या कार्यक्रमाला उपस्थित होत्या व या कार्यक्रमाचे मार्गदर्शक चित्राताई वाघ यांनी सर्व महिला भगिनींना दिले. या कार्यक्रमाच्या वेळेस येणाऱ्या सर्व महिला भगिनींना योजनेचे फॉर्म मोफत वाटण्यात आले व फराळाची उत्तम सोय करण्यात आली. या कार्यक्रमाच्या अनुषंगाने आम्ही खेड्यापाड्यातील महिलांना जाऊन विचारले, काल झालेल्या कार्यक्रमात आपल्याला काय माहिती मिळाली, तर या महिलांनी ही प्रतिक्रिया दिली.
मुख्यमंत्री बहीण लाडकी बहीण योजनेचा अ, काल कार्यक्रम झाला. त्या कार्यक्रमात अ, या शिंदे फळगावच्या महिला होत्या. या महिलाकडून आपण तिथं काय माहिती मिळाली ही प्रतिक्रिया घेऊ. ताई, अ, काल तुम्ही मेळाव्याला गेल्या होत्या मुख्यमंत्री बहीण योजनेच्या, त्या मेळाव्यात अ, तुम्हाला काय माहिती मिळाली?
हो. आम्हाला माहिती मिळाली की अ, अम, लाडकी बहीण योजना ही अ, पंधराशे रुपये मिळणार, ही माहिती आम्हाला चित्रा वाघने दिली. तर
आणि तुमच्या गावातून किती महिला गेल्या होत्या?
साडेतीनशे महिला गेल्या होत्या. हो.
हे तुमच्या हातात काय आहे?
फॉर्म.
हे तुम्हाला त्या कार्यक्रमात
कार्यक्रमात दिलेला आहे आम्हाला.
बरं, काल किती वाजता गेलते तुम्ही?
नऊ वाजता.
नऊ वाजता गेलते. मग तुमची तिथे जेवणाची वगैरे काही सोय होती का?
जेवणाची सोय गी झाली आमची, सगळ्या बहिणी यायला जेवायला मिळालं, पुन्हा फराळाचं बी मिळालं, ज्याला उपास होती त्याला.
जेवायला काय काय होतं?
जेवायला बुंदी, अ, खिचडी, हे ते सर्व काही होतं.
फराळाचं काय?
फराळाचा साबुदाणा.
सगळ्याला मिळालं का जेवायला? तुमच्या सगळ्याला सगळ्याला मिळालं? फॉर्म मिळाले काल तुम्हाला सगळ्याला? हा, काल चित्रा वाघनं माहिती दिली तुम्हाला का पंधराशे रुपये महिना दर महिना चालू करू अशी माहिती दिली?
हो, दिली.
ऑनलाईनचं काही माहिती दिली का?
ऑनलाईनची माहिती दिली की जर समजा ऑनलाईन जे जर फॉर्म भरले, जर कोण पैसे गिसे गेले घेतले तर त्यांना कारवाई करण्यात येईल.
हा, काय म्हणलं कारवाई करण्यात?
कारवाई कारवाई करण्यात येईल जर फॉर्म भरण्याचे पैसे जर घेतले वाघ चित्रा वाघ.
चित्रा वाघनं सांगितलं जसं की कोण जर पैसा घेतला तुमच्या जवळून तर तुम्ही त्याच्यावर कारवाई करण्यात येईल, ग्रामसेवक असो का कोणी असो मग ते.
हा, काल तुम्ही तिथे गेल्या, तुम्हाला समाधानकारक माहिती मिळाली का?
हो.
हम्म. आत, आलतो आम्ही इथं. कालच्या मेळाव्याला ज्या महिला गेल्या त्यांचं मत असं आहे की बुवा आम्हाला समाधानकारक माहिती बीजेपीचे प्रदेशाध्यक्षा महिला अ, चित्रा वाघ ताईंनी दिली आणि तिथं जेवणाची आणि फॉर्म वगैरे मिळाले, जेवणाची, साबुदाणा, फराळाची सगळी सोय करण्यात आली.
मुख्य संपादक Dilip Gaikwad, Lok news Maharashtra.
अ, Lok News Maharashtra, Sengaon, Hingoli.